जालना येथे भाजपच्या वतीनं कलकत्ता आणि बदलापूर येथील अत्याचाराप्रकरणी निषेध आंदोलन करण्यात आलं. जालना शहरातील सावरकर चौकमध्ये भाजप पक्षाच्या वतीनं सर्व पदाधिकारी या दोन्ही गटांचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. दरम्यान या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी भाजपच्या आंदोलकांकडून करण्यात आली आहे.
कलकत्ता येथे जी दुर्दैवी घटना झाली, तसेच बदलापूर येथे ज्या दोन चिमुकल्यावर अन्याय व अत्याचार झाला, ह्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी जालना महानगरतर्फे इथे निदर्शने करण्यासाठी व निषेध व्यक्त करण्यासाठी आज स्वातंत्र्यवीर सावरकर चौकामध्ये आम्ही इथे जमा झालेलो आहोत. जी झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे, खेदजनक आहे. अशा घटना काळी मानवता त्या काळीमा फासणाऱ्या ह्या घटना आहेत. तरी ह्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी व आरोपीला कडीची कडी सजा होण्यासाठी जितक्या लवकर होईल तितक्या लवकर फाशी till the death ही झालीच पाहिजे, हा आमचा विचार हा सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी भारतीय जनता पार्टी आज इथं निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही जपलेलो आहे आणि आम्ही पूर्ण आमचा आवाज हा पूर्ण सरकारपर्यंत जाईल. भारतीय जनता maharashtra सरकार काल आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदनसुद्धा दिलेलं आहे याच्याविरुद्ध.
निवेदन पण दिलं, काल निवेदन पण.
आणि आपले जे देवेंद्रजींनी कालच सांगितलेलं आहे की जोपर्यंत आरोपीला फाशी होणार नाही तोपर्यंत आम्ही चैनीनं बसणार नाही, स्वतः बसणार नाही. कितीही विरोधक राजकारण करत असले तर अशा गोष्टीमध्ये राजकारण व्हायला नाही पाहिजे, कारण कलकत्ता येथील घटना होऊन आज बरेच दिवस झाले, पण कलकत्त्यासाठी कोणीही विरोधी पार्टीवाले सोबत आले नाही. पण आम्ही त्या गोष्टीचा सुद्धा इथं निषेध व्यक्त केला, आधीही निषेध व्यक्त केला आणि आजही जे बदलापूरमध्ये घटना घडलेली आहे त्या निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही इथं आज निदर्शने करत आहोत आणि कडीची कडी सजा आरोपीला झाली पाहिजे अशी आम्ही इथं अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
अण्णा, तुमच्या सरकारमध्ये ही घटना घडली आणि तुम्हीच निषेध करतायत, कसं
बांगलादेश.
फाशीची शिक्षा मागतोय, फाशी.
काय?
विषय असा आहे की घटना घडलेली आहे, ही जी केस आता शेवटी कोर्टात चालणार आहे, कारण आपल्याकडे काही अशी सजा नाही आहे की आरोपीला समजा हे केलं त्याला बाहेर मारणं हे करणं, शेवटी कोर्टातून न्यायालयाच्या माध्यमातून ते होणार आहे. पण आमचा उद्देश असा आहे की न्यायालयामध्ये कुठल्याही प्रकारची याच्यात दिरंगाई झाली नाही पाहिजे. शेवटी न्यायालय म्हणजे सरकार नाही आहे, सरकारचं काम आहे, सरकारची बाजू लावून त्यांनी फाशीसाठी प्रयत्न करणार, पण शेवटी न्यायालयाचं हे काम आहे की जितक्या लवकर जलद गतीनं हा खटला चालेल आणि जितक्या लवकर आरोपीला फाशी होईल, याच्यानंतर असे नराधाम जन्माला आले नाही पाहिजे की प्रत्येक गोष्टीची समजा लवकरात लवकर जर फाशी दिली तर इथून पुढं कुठलाही आरोपी अशी हिंमत इथं केली करणार नाही, यासाठी आम्ही निदर्शनं करत आहोत.
महाविकास आघाडीकडून देखील निषेध.